नमस्कार, स्वागत आहे तुमचे Nashik Che Gosavi या यूट्यूब चॅनलवर. आम्ही चाललो आहे kavyaच्या शाळेमध्ये आणि आज आहे kavyaचा रिझल्ट. तर बघूया आपण आता kavya किती मार्क घेते. आणि मेन म्हणजे kavya गेली आहे आज 1stला. तर kavyaची फर्स्ट म्हणजे ती 1stला कधी गेली kavya? 10-12 दिवस झाले. एक्झाम होऊन तिचे 10-12 दिवस झाली. तिला 5-6 दिवस सुट्ट्या दिल्या आणि त्याच्यानंतर लगेच फर्स्ट सुरू केली तिची. तिलाच आहे तिचा रिझल्ट, म्हणजे ग्रॅज्युएशन डे म्हणून ठेवला आहे फंक्शन. त्याच्यामध्ये प्रत्येक स्टुडंटचे आज रिझल्ट देतील आणि त्यांना फर्स्ट. आता kavyaचं कसं ती सिनियर KGमध्ये होती आणि आता ती 1stमध्ये जाईल, तर तसं तिला हे सांगितलं म्हणजे रिझल्ट देऊन 1stमध्ये जायला सांगतील, असं काहीतरी फंक्शन आहे त्यांचं. अन्वितला आली आहे झोप. अन्वित झोपेच्या मूडमध्ये आहे, पण त्याला खेळायला खूप आवडतं. आता kavyaच्या स्कूलमध्ये गेल्यानंतर तो परत खेळायला लागल, कारण की त्याला खेळायला खूप आवडतं.
गार्डन आमच्या स्कूलमध्ये गार्डन आहे म्हणून.
काय रे दादू, मजा करायची ना? तू कुठे चालला?
खेळणे का ग सगळ्या खूप.
कुठे चालला तू? कुठे चालला बाळा तू? थांब ना, त्याला सांगू दे ना. कुठे चालला बाळा तू?
भू.
त्याला झोप आलेली आहे, झोपेच्या मूडमध्ये आहे, त्याला बोलायला सुचत नाहीये.
15 मिनिटं झाले ना आपण निघून.
हा पिल्लू, काय पिल्लू, झोप आली तुला? निन्नी करायची? हम्म? हाय कर सगळ्यांना. हम्म? तू कुठे चालला सांग त्यांना. kavyaची स्कूल खूप लांब आहे, त्यामुळे आम्ही तिला बस लावली आहे. दररोज सकाळी तिला बस पिकअप करते आणि स्कूलला घेऊन जाते. आता आम्ही आलो आहे kavyaच्या स्कूल जवळ. हे बघा, kavyaची स्कूल आहे.
हे बघा, आमची 6 नंबर बस गेली मागे.
बस काय पाहते यार, जायला नाही जात.
ही kavyaच्या स्कूलचा एंट्रन्स आहे.
उतरा.
kavya चालली आहे स्कूलला. दादू बघा,
हा तर एकदम पुढेच असतो रोज रोज.
पप्पाला बोलवतोय तो. बोलव रे पप्पांना.
अन्वित बघा कसं चालतो, त्याला जसं काय सगळं माहिती आहे हिची स्कूल. त्याला फिरायला भेटलं की झालं, फिरायला भेटलं. तिकडे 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 जायचं आहे आपल्याला, समोर. तिच्या स्कूलमध्ये ग्रॅज्युएशन डे फंक्शन आहे.
As soon as you call on our child's name, we want the parent also to be ready so that we want this lovely moment when the parent is also captured. So we have Veer. Congratulations, Veer.
जाऊ का आतमध्ये?
Dear wonderful. Yes, now can we have parent from
Anvit बघा कसं बसलोय, खेळतोय तो.
Let me tell you something about Shivansh. He's also to be always reliable and always a smile on
So smoothly that I can't believe today is the year of our end. And this credit goes to all parents also. They are so cooperative and so supportive. So just because of parents' support, we have achieved all the curricular activities, extracurricular activities achieved them. Thank you so much.
हा, दिसला का?
Function आता झाला आहे, आम्ही तिला घेऊन जातो आहे आता घरी. तिला काव्याचा रिझल्ट देऊन तिला म्हणजे पुढे 1st ला जाण्यासाठी तिला प्रोत्साहन केलं आणि परत तिला कॉंग्रॅच्युलेशन पण केलं त्यांच्या प्रिन्सिपल मॅमनी. आणि परत त्यांचे काही स्पीच होते स्टुडंटचे, त्यांनी स्पीच केलं. आता कार्यक्रम संपला आहे, सगळे स्टुडंट पण घरी गेले, आता आम्ही पण घरी जातोय. तर kavya, तुला कसं वाटला आजचा प्रोग्राम?
छान.
छान, फक्त छान.
अन्वितने पण खूप एन्जॉय केला. आम्हाला सोडून सगळीकडे फिरून आला तो. काय रे दादू, अन्वित कुठे कुठे फिरून आला?
दीदीला.
एका बाळाला तर तो मारतच होता.
हा का? आणि अन्वितची झोप पण झाली, एक झोपून घेतला होता अन्वितने. आता घरी जातोय.
मी तू आजीला रिझल्ट दाखवला?
अजून नाही अगं, आपण आता दाखवूया. आताच आजी ड्युटीवरून आली आहे. आपण आता दाखवू. तू सांगितलं का नाही आजीला?
नाही अजून.
आपण आता दाखवू, चल रिझल्ट. आजी खूप खुश होणार आहे रिझल्ट बघून. किती पडले तुला? 93% आहे ना? चल पटकन चल, आजीला दाखवू.
नेऊन ठेव.
आजी, हे बघ, माझा रिझल्ट लागला.
मध्ये नेऊन ठेव दरवाजा.
दुपारी तू नव्हती म्हणून आता लागला.
जा.
अरे वा, कधी मिळालं मग रिझल्ट?
मंडे.
मंडेला. अरे वा, अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. गो गो पापा.
बोलू दे. आजी, माझे पर्सेंटेज बघ ना.
वाव, मस्त मिळाले ग. किती आहे सांग गं.
93.
अरे वा.
बाबांना सांगितलं का नाही रिझल्ट तू?
काय?
दाखव बाबांना रिझल्ट.
काय?
तिचा रिझल्ट लागला माहिती आहे का तुम्हाला?
कोणाचा?
काव्याचा.
हा, म्हणजे कुठली kavya?
आम्ही सकाळी नाही का स्कूलला गेलो होतो.
हे आधी काव्या.
हो, म्हणजे काव्याचा रिझल्ट लागला का?
बघा माझा result.
हो. आता कागद का वाकडा केलाय?
मी कुठे गेलं दुसरं?
A A A B C आणि 93%. कॉंग्रॅच्युलेशन. पण कमीच पडले असं मला वाटायला. पण बरं आहे बुवा, जाऊ द्या. Once upon time be
हे आणली.
हा काव्याचा रिझल्ट आहे.
तिला सगळ्या ह्याच्यामध्ये A1 भेटला आहे.
इकडे सगळे एक, इकडे बघा ना, इकडे सगळे एक एक. आता आम्ही हा ब्लॉग इथंच थांबवतोय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
बाय.
बाय.